नमस्कार मित्र.
नमस्कार म्हणजे मित्रांनो तुम्हाला ते आज दुखणं आलतं बघा, सलाईन मी लावून आली, भयानं नेलतं दवाखान्यात. चल म्हणत होतं ह्याने, पण मी नाही गेली त्यांच्या संग, काय तर वाढल म्हणून. अजून भयानं नेलं, परत येताना बघा माळवं ही घेऊन आली. मग ही म्हणली ताय बसा, तुम्हाला दुखणं आलंय बसा म्हणजे मी करते स्वयंपाक. लागली स्वयंपाक कराय, दोडका चिरलाय, तिथं काय चिचून ठेवलंय, कोथमीर लसूण चिचून ठेवलंय.
कोथिंबीर लसूण
आता लागली शेंगदाणा भाजायला. आजारी पडल्यावर एक तर फायदा होतोय, सुख भेटतंय, पण माझं आ
बघा सुख पाहिजे ताईला, <laughs> सुख पाहिजे म्हणलं तुम्हाला.
काय म्हणते सुख पाहिजे. अगं ही कामाचं सुख काय नाही ग, माणसाला माणसाचं सुख पाहिजे. दुखायला लागलं की स्वस्त आहे का लय. मला सकाळी येड्याने झालं मित्रांनो, बोलू सुद्धा वाटत नव्हतं. डॉक्टर म्हणला अशक्तपणा आलाय, न खाऊन न खाऊन तसं झालंय म्हणला. तर त्यांना काय सांगायचं, डॉक्टर तसंच म्हणणार म्हणलं. ती म्हणलं इंजेक्शन घेऊन चालत नाही, सलाईन लावावं लागते या. लावा म्हणलं मग सलाईन सलाईन लावली. आता आली, तिनं आल्यावर चहा ही करून दिला, चहा पिली. मग आता ही लागली स्वयंपाकाला बघा. आता काय काय करते, कसं कसं करते बघूया. आल्यावर पण मला म्हणली नाही काय ताय तुम्हाला आता बरं वाटतंय का नाही, काय तशी बोलली नाही बघा मला.
हॉटेल आहे नुसती. मी काय म्हणली नव्हती का तुम्हाला बरं वाटतंय का नाही? हा
मित्रांनो आल्या आल्या म्हणली बरं वाटतंय का नाही, असं विचारणारी माणसं असल्यावर बरं वाटतंय. बया मला नका नका वाटायला लागलं. पायाचं गोळ आणि डोकं आणि हे मालकाट फार सगळं सगळं असं का नाही भरून आल्या का झालं, तसं बसूच वाटत नव्हतं, असं बघू तर वाटतच नव्हतं. माताना असं घापदिशी असं तोल गेल्या गत. आज ना उद्या सुधारत्याला येत्याला तायावर. ही बघा आमच्या बादशानं माळव म्या घेतलं, पैसे त्यांनी दिलं, मला जे काय लागतंय ते मी घेतलंय. बघ यात काय काय राहिलंय का अजून बघ.
काय नाही, सगळं घ्या होतं.
टमाटर खाचील सर आहे वराय आज.
काय खायला नाही घेतलं, कालवणा टाकाय घेतलंय.
मला वाटलं खायला स्वस्त नाही ती म्हणते ती, स्वस्त नाही म्हणते ती ग, महाग आहे वाटतं.
बरं लागला भात घालाय मला, मग काय खायचं सोडून द्यायचं काय? होय
किती जर महागलं तर मित्रांनो माणूस आणून करून खाता यात.
खाता यात. आता मोदी तर किती महाग होते तुम्हाला.
शंभर रुपयाला होती तरी माणूस दहा रुपयाची का होईना एक नाही तर दोन आणतच होतो, खातच होतो. कारण की टमाटो हे रोजच्या भाजीत आपल्याला लागतं, कांदा टमाटो कोथमीर. मित्रांनो खरं मला सकाळी लई अडवून झालं.
आता पण माझी कंडिशन तसंच आहे. मला डॉक्टरांनी फोटो काढायला सांगितलाय कमरेचा. माझ्या कमरत जे चमकतंय आणि एकदम असं दुखतंय, त्यामुळं फोटो काढायला सांगितलाय कमरेचा. पण आता कसं झालंय, ह्यांनी नीट नाही तर त्यामुळं आता चालूला तर काय ते शक्य नाही. ज्यावेळेस ह्यांनी नीट होत्याला सगळं सुरळीत लागल त्यावेळेस ती दवाखाना मोठा बघा येईल. चालूला तर आता आली जाऊन ना, डॉक्टर म्हणतो तर घाळ बसू नका, लवकरात लवकर कमरेचं आहे बघा. पण आता हे नीट बोलायला तयार नाही तर माझ्या संग. दवाखान्यात आपल्याला कोण न्यायचं आणि त्या मोठ्या दवाखान्यात जायचं म्हणजे पैसे लागते तर आहे तर आपले पैसे तेवढे पैसे. जुती दिलं म्हणलं, जुती तर कशाला देते या? जुती म्हणाल जावं तिकडं, माझं काय म्हटलंय तुम्हाला पैसे द्यायला काय का
असले करू बी मदत होत आहे तसं का म्हणून?
असल्यावर तर माझा जीव जायचा. ती म्हणते असल्यावर,
जीव जीव सहजासहजी जात नाही, उपचार चालू ठेवू आपण.
पण ही हिला काय वाटतंय, मग लगेच मला वाटतंय का तुला?
नाही बाई, तसं म्हणत जाऊ नका ताई, लागे जीव आहे की तुमच्यावर, तसं कसं बोलता?
माया असतीच ग, माया कुठं गेली या?
हम्म. का मग बोलताय कसं मला तसं सांगा बरं, का माझी परीक्षा बघताय?
अगं चेष्टाला बोलली असती, परीक्षा पण घ्यावं लागते दिवशी दिवशी.
लय अशी पण परीक्षा माझी घेत जाणार जेणेकरून माझ्याकडे पर्याय उरून येऊ.
तसं काय नसतंय पर्यायला काय मग मारा काय तर काढायचं आहे का नाही मित्रांनो?
मार्ग पण शोधलं पाहिजे ना, ती गावाय तर पाहिजे की भेंडी एका जागी
त्याला काय नसतं. हे आणलं बघा, ही काय कर आता तू दोन दिवस स्वयंपाक करायचे. जरी मला आता बरं वाटलं तरी मी सकाळ करीनच, पण ह्यातलं थोडं थोडं मामाला करायचं.
करा नाही तर खत
मामाला ही चालत नाही, ही चालत नाही. काय भेंडी शेपूची भाजी पण आहे फ्रीजमध्ये ठेवली आहे.
नाही केली, चिरली बारीक करून.
चिरली का तुला? तेव्हा मित्रांनो तिने शेपूची भाजी चिरून ठेवली, मला काय माहित नव्हतं. मी आल्या आल्या गोळ्या खाऊन झोपली होती, तिनं नीट करून चिरून ठेवली. अशी जाव असली तर असावं, वाद घालणारी पण असावं, पण ज्या वेळेस आपल्या जावलं दुखणे येत आहे त्या तवा तिची माया दया प्रेम किती आहे ती पण तिनं दाखव.
आव वाद असल्यावर शिवाय प्रेम होत नाही.
तिनं प्रेम माया सगळी दाखवली. दाखवायपेक्षा काय दिसतंयच की आपल्याला डोळ्यानं केलं. मी पण माझ्या ज्योतीला काय कमी पडू देत नाही व. काय असेल ते तुझंच आहे, उरक चल. मी कधी तिला कुठल्या गोष्टीत भेदभाव केला नाही. काय हे आणलंय ते आणलंय माझं तुझं मी तिला कधी केलं नाही. त्यामुळं तिनं पण जाणीव ठेवली आपली ताई आपली आपल्यासाठी काय आहे. कसं असतं मित्रांनो, पैसा, घर दार, बंगला, गाडी कधी पण मिळू शकते, पण प्रेमाची नाती कधी मिळू शकत नाही.
मेन ना
ती ही नाती लय अनमोल आहे ती. तसं माझं ह्यांचं झालंय. मला आज लय वाईट वाटलं. आज माझी कंडिशन एवढी खराब होती, त्यांनी मस्त मला ते चल म्हणत होतं, पण ते असं कुचकं कुचकं बोलत होतं, त्यामुळे मी त्यांच्या संग गेले नाही.
तरी पण आता मला असं वाटायला लागलंय आपण कुठं तर शांत थांबावं, स्थिर राहावं. कारण की जर आपण जर असं करत राहिलो तर लय अवघड होणार आहे. पण असा विचार करते पण ती हिला माहित आहे कसं बोलते तर कसं नाही, कसं बोलते तर
स्वभाव रागीट आहे बघ.
लय रागीट व त्यांना काय मोरचं मागचं काहीच कळत नाही. पण इतका पण रागीट नसावं ग, स्वतःच्या परपंचानं हातानं वाटोळ करा. आ
समजून आता काय असते.
त्याच समजून घेतील काय सांग. तर मित्रांनो आता करते ही भाकरी चपात्या, कारण की कसं आहे मामाला नाही चालत चपाती, मामाचं फुगतोय पोट, त्यामुळं मामाला करावं लागती भाकर. मामाला भाकर वेगळी चपात्या वेगळ्या. आता मी तर काहीला करू लागणार नाही, मी निवांत झोपणार आहे, कारण की माझा अजून फिरावं लागली कंबर दुखायला.
नाही करते माझी मी.
गो म्हणजे कसं झालंय त्या गवत आणून गुरासने वजीचे वजी उचलून आणून शेण टाकून सगळं काम ओढून ओढून ती कमरला असं झाले.
आराम करा आराम करा सांगितलं तुम्हाला.
आणि तरी पण माझा नवरा मला म्हणतो तो माझ्यासाठी काय केलं सांगा मग काय अजून काय, म्हणजे नेमकं काय केल्यावर काय होतं हेच काय कळलं नाही. आता म्हणते तर तो काय केलं, काय केल्यावर त्यांना दिसल हे आता माझ्या पुढं प्रश्न पडले.
तुम्ही पण सांगायचं कष्ट केल्याशिवाय उगाच उभा राहिले काय असलं बोलल्यावर.
अरे देवा तुझं काय म्हणते तर तुझं काय इथं माहित नाही
अगोदर कष्ट केलं त्यावेळेसच हे आले ना
तुझं काय आहे म्हणते तर मी एवढं केलं कोरोनाच्या टायमाला तर किती त्यांना मी साथ दिली, पण काय नाही त्यांच्या लक्षातच ये नाही ग. असते तर का चार दिवस काढावं लागते तर त्या अडचणीत त्या वाईट दिवसात आपण पण खंबीरपणे उभा राहायला पाहिजे, नाही खचायचं आता. आणि त्या डॉक्टरनं सिस्टरनं खास दिवशी सुई खूप असते, असं रक्त आलं मुलकाचं. तिला मला काय बोलाय पण येईना आणि काय म्हणाय पण येईना.
सलाईन जोडायला.
चलाय तिला शिरच गाव ना ग. ही म्हणली तुम्ही खाता फिताय का काय नाही, शिरा कुठं दिसते त्या का म्हणली, हाय त्या शिरा म्हणली कुठं तर खात नाही काय म्हणली तुम्ही मावशी म्हणली.
अशक्त अशक्तपणा आल्यामुळं शिरावरती आले.
बया म्हणलं अगं मावशी ताई म्हणलं खातीया, पण आता शिरा दिसणार तर त्याला माझा काय दोष आहे सांग म्हणलं. तर वरती आम्ही कायम जातो ती डॉक्टर म्हणलं मालक कुठं आहे तर मालक, आता त्यांना सांगू का आमचं भांडण नाही म्हणून शिना. तर आपला काय भैया म्हणलं मामाला कामाला मामा बाहेर गेले. आता बाहेर एक सावरून घेतोय माझं लय लय माझ्या नशिबाला भातचा माझा चांगला असा चुकूनच भेटलाय. कुठं कधी पण अडचण येऊ द्या तिथं उभा राहत्यात. असा भातचा प्रत्येकाला असावा. सकाळी मी पोर म्हणली मम्मीला दवाखान्यात न्यायचं आहे, त्यांची गाडी घेऊन आलं मामीच चला म्हणून. माझ्या भाच्यासाठी बोल, जेवढं मी बोलेल माझ्या भाच्याला तेवढं कमी, कारण.